मेस्सीने भारत भेटीचा व्हिडिओ शेअर केलाय, पण राजकारण्यांना किक मारली. केवळ 3 सेलिब्रिटींना फ्रेममध्ये. फुटबॉलचा बेताज बादशाह, अर्जेंटिनाचा विश्वविजेता कॅप्टन लिओनेल मेस्सीने यादगार भारत दौरा केला. तब्बल 14 वर्षांनी तो भारत दौऱ्यावर आला. यावेळी त्याचे कोलकाता, हैदराबाद, मुंबई, दिल्लीत जंगी स्वागत करण्यात आले. हजारो चाहत्यांनी त्याला पाहण्यासाठी स्टेडियममध्ये गर्दी केली. दौऱ्यानंतर मेस्सीने व्हिडिओ शेअर करत आभार मानले आहेत. मेस्सीने नमस्ते भारत म्हणत आपला दौरा दिल्ली, मुंबई, हैदराबाद, कोलकाता येथे खूप छान झाला असे नमूद केले. त्याने आपल्या दौऱ्यादरम्यान केलेल्या यादगार स्वागतासाठी, उत्कृष्ट आदरातिथ्याबद्दल आणि दाखवलेल्या सर्व प्रेमाबद्दल आभार मानले आहेत आणि भारतातील फुटबॉलचे भविष्य उज्ज्वल असेल अशी आशा व्यक्त केली आहे. दरम्यान मेस्सीने शेअर केलेल्या व्हिडिओत भारतातील कोणत्याच राजकारण्याला संधी दिलेली नाही. त्याच्या व्हिडिओत केवळ करीना कपूर, सचिन तेंडुलकर, उद्योगपती संजीव गोयंका दिसून आले आहेत. मेस्सीच्या या व्हिडिओमध्ये बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूर आणि तिची मुले तैमूर आणि जेहा अली यांचा समावेश होता. करीना कपूर आणि तिच्या मुलांनी यात भारत दौऱ्यात मेस्सीची भेट घेतली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.